Nandura तालुक्यातील वसाडी बुद्रुक व वसाडी खुर्द या दोन्ही गावाच्या मधून जाणाऱ्या ज्ञानगंगा नदीवरील बांधलेले शिवकालीन बंधारे एक गावाच्या वरच्या बाजूला तर दुसरा गावाच्या खालच्या बाजूला असे दोन बंधारे असल्यामुळे या परिसरामध्ये बऱ्यापैकी पिण्याचे पाणी व सिंचनाची व्यवस्था होत असताना मात्र मागील 2 वर्षापूर्वी वरचा बंधारा वाहून गेला असता त्याची शासनाने कुठलीही दखल न घेतल्यामुळे या परिसरामध्ये शेतकऱ्यांसह गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना यावर्षी सुरुवातीच्या पावसाळ्यातील समाधानकारक पावसाच्या सुरुवातीला पहिल्याच पावसात आलेल्या ज्ञानगंगा नदीच्या छोट्याशा आलेल्या पुरामध्ये वसाडी येथील खालच्या बाजूला असलेला शिवकालीन दुसराही बंधारा तुटून गेल्यामुळे त्यालगत बांधण्यात आलेल्या महाजल योजनेच्या विहिरीला जलसाठा कमी होऊन भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या सिंचनासह वसाडी बुद्रुक व वसाडी खुर्द या गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. तरी शासनाने याबाबत दखल घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मत शेतकरी व गावकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.